स्वागत सत्कार आपण करूया. सन्मान मूर्ती या ठिकाणी आपण पाहतोय. वेळात वेळ काढून मात्र या आयोजनाला भेट दिली त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत असेल. माननीय श्री मंगेशजी प्रकाश सोमा गावंडा यांच्या शुभ हस्ते आपण करूया या ठिकाणी. पहिल्या पिढीतील शेवटचा सामना असेल तर धारोळ संघ लवकरात लवकर आपण सुरुवात करूया. या ठिकाणी सलामीची जोडी आले योगेश आणि प्रवीण. तर लगेचच त्या ठिकाणी प्रकाशजी सोमा गवंडा साहेबांनी थांबायचं. मॅन ऑफ the match यायचं आहे. मागच्या सामन्याचा man of the match no doubt about या रसायनी मोहपाडाचा ओळख मानबिंदू पाठीचा कन्ना प्रशांतजी पवार यायचं लगेचच मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर प्रशांत पवार लवकरात लवकर यायचं आहे मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी. चालू सामना आपण पाहतोय. दोन्ही संघांना लाख लाख शुभेच्छा. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना, फटका फसलाय योगेश झुगरे त्या ठिकाणी मात्र लगभग पवेलियनचा रस्ता दाखवलाय. योगेश टू योगेश असा खेळ होता त्या ठिकाणी आपण पाहतोय. इथून मैदान सोडावं लागेल योगेश झुगरेला.
आणि पहिला फलंदाज बाद, पहिला गडी करत, पहिला हजरा, पहिला दणका, पहिल्या विकेट पतन, प्रवाली गळती गच्छंती, पहिली विकेट तडीपार, हद्दपार, जेर बंद स्थान.
MANDIRA XI DHAROL संघ आज आपण पाहतोय खेळ करत असताना या ठिकाणी पाहायला गेलं तर याचं प्रशांत लगेचच आपण देऊया या ठिकाणी. पुढच्या फेरीसाठी तुम्हाला सुद्धा लाख लाख शुभेच्छा. हा चेंडू इथे मात्र चांगला आहे. प्रवीण आणि योगेशची ही जोडी होती. योगेशला इथून मात्र पहिल्या चेंडूवर परतावं लागलं. त्यानंतर वैभव आलाय मैदानात. अष्टपैलू खेळाडू आहे वैभवला आपण पाहिलं गेलं तर आपण पाहतो या ठिकाणी हा चेंडू इथे मात्र शॉर्ट पिच चेंडू होता, फ्रंट फुटवर आले, शॉट सिलेक्ट केला फाईनचा आणि इथे मात्र सक्सेस सुद्धा झाला गेलाय. वैभवच्या बॅटमधनं पहिला येतो इथून मात्र धमाका. 4 धावा. Thank you. प्रशांतला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा पुढच्या फेरीसाठी, बेस्ट ऑफ लक. रिव्हर्स अटेम्प्ट केला जातो या ठिकाणी, पुन्हा एकदा सक्सेस झाला गेलाय. जवळजवळ चेंडू चाललाय लॉंग स्टॉप रिजन मधनं, त्या ठिकाणी मात्र कवीला आपण पाहतोय. आज कुठेतरी कवीसारखा फलंदाज पाहायला मिळेल. आज मॅचेस खूप रफ अँड टफ झाल्या गेल्यात. रफ अँड टफ का होऊ नये तीळ मात्र शंका नाहीये. सगळे संघ आपण पाहतोय मिस टायमिंग शॉट, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे विशाल. विशाल करणं चुका अजिबात नसतील, फलंदाज होईल बाद या ठिकाणी. दुसरा हादरा वैभवच्या स्वरूपात, 2-1 चौका त्याच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. Back to DJ master. हे चषक आपण पाहायला गेलं तर BCC Chinchwali संघ आयोजित ही स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेचं श्रद्धांजली चषक आपण पाहतोय आणि श्रद्धांजली चषकात हे श्रद्धांजली वाहत असताना या आयोजनाला आपण पाहतोय कैलासवासी या ठिकाणी आपण पाहतोय लक्ष्मण गावंडा, कैलासवासी रमण गावंडा आणि कैलासवासी अशोक ढुमना यांना हे श्रद्धांजली देत असताना हे आठवं पर्व आपण पाहतोय. हा चेंडू बॅट आणि चेंडूचा बिलकुल संपर्क नाही आहे. चेंडू लगभग मी म्हणे लँडही झाला नव्हता, त्या अगोदरच बॅटचा फेस या ठिकाणी ओपन केला होता. Batsman, new batsman candidate number 4 विश्वास, आणि या विश्वासाला मित्र साकारून इथे मात्र फलंदाजी करावी लागेल. आज कुठेतरी मी म्हणतोय धारोळ संघाला स्पॉन्सरशिप मिळाली आहे. मंदिरा 11 धारोळ संघ आपण पाहतोय. नक्कीच चंद्रकांतजी ढुमणा यांच्या माध्यमातून पहिल्या ओव्हरमध्ये धावा आल्या ठिकाणी आपण पाहतोय. तब्बल विचार केला तर 6 धावा, 2 विकेट सुद्धा आल्या गेल्या. बरंच काही घडलं, चौकार, डॉट, विकेट. पहिला चेंडू फुल आले, त्या ठिकाणी गॅपमध्ये क्षेत्ररक्षक कोणी नाही. One bounce over the rope.
हा चेंडू फुल आले, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. जितेंद्रने मात्र त्या ठिकाणी झेल टिपलाय. फलंदाज आपण पाहतोय त्या ठिकाणी आहे, क्षेत्ररक्षक आहे. वो what a catch! विशाल शेंडीच्या माध्यमातून लाजवाब झेल टिपला जातोय. चुकीची गोलंदाजी मी म्हणेन अजयच्या माध्यमातून आपण पाहतोय. अजयला एकच सांगू इच्छितो, थोडीशी खेळपट्टी त्या ठिकाणी शॉट आपण पाहतोय. या अगोदर अगन दीड पावलं मी म्हणेन अजून शॉट होती, तरीसुद्धा मात्र चांगली गोलंदाजी होत होती. त्यानंतर अष्टविनायक चिकणीची वाडी चषक होतं, त्या चषकामध्ये अजूनही शॉट होती, थोडीशी लांब खेचली गेली BC Chinchwali संघाच्या माध्यमातून. चला नवीन बॅट्समन झुगरेवाडी संघाने लगेचच तयार ठेवायचा मित्रांनो. आज मेगा फायनलचा दिवस आहे आणि मेगा फायनलच्या दिवसामध्ये आपण पाहतोय 2 वाजून 39 मिनिटे झाले गेलेत. पंच ताकीद द्या, वारंवार लवकरात लवकर बॅट्समन बोलावा आपण. योगेश जुगरेला एकच विनंती असेल, आपण नवीन बॅट्समन रेडी ठेवायचा आहे लगेचच. धावफलकावर धावफलक आपण पाहतोय स्थिर 10 धावा, शुभ अंक लागला गेला या ठिकाणी आपण पाहतोय. इनट नंबर 6चा फलंदाज आपण पाहतोय गोविंदला. यस, पंचांना गुमराह करण्याचा या ठिकाणी विचार होता MANDIRA 11 DHAROL संघाचा आपण पाहतोय, कारण धारोळ संघाला सुद्धा चांगलं माहीत आहे.
या ठिकाणी चांगली गोलंदाजी. आता हा चेंडू इथे मात्र सटीक पडला गेला. हाही चेंडू चांगला आहे. त्या ठिकाणी डायरेक्ट हिट दिला जाईल का? ऑन स्ट्राईकला इथे मात्र सोडावा लागतोय मैदान. आपण पाहायला गेलं तर बॅट्समॅन आपण पाहतोय त्या ठिकाणी विश्वासला सोडावं लागतंय मैदान. पाहायला गेलं तर चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली होती, परंतु इथे मात्र थोडंसं नाराजगी व्यक्त करताना डीजे बजाव. या ठिकाणी आपण पाहतोय अनिल शेंडे आश्चर्यचकित झाले असतील. बजाव डीजे. डीजे मास्टरचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हा चेंडू चांगला आहे, हा चेंडू चांगला आहे. आज कुठेतरी आशा पल्लवित केल्या जातील. बऱ्याच टुर्नामेंट झाल्या, या जितेंद्र शेंडेला जुना जितेंद्र शेंडे मिळाला नाहीये. आज त्याच जितेंद्र शेंडेची ओळख करून द्यावी लागेल या झुगरेवाडी संघापुढे. परंतु झुगरेवाडी संघाला सुद्धा कमी लेखून चालणार नाही. हाही झेल उडाला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. दुसऱ्यांदा झेल या ठिकाणी अनिल शेंडे सोडतोय आणि इथे मात्र रनआउटची संधी. विकेट तर आली आहे रनआउटच्या स्वरूपात आपण पाहतोय.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
झाला, क्षेत्ररक्षकाला चेंजेस केलं जातंय. हे हा एक क्रिकेट मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा मीपणा करू नका क्रिकेटमध्ये. अनिल शेंडे सारख्या क्षेत्ररक्षकाला इनफिल्डमध्ये आणलंय, हे क्रिकेट आहे. तुमचा भविष्यकाळ काय आहे याला महत्त्व नाही, तुमचा भूतकाळ काय आहे याला महत्त्व नाही, तुमचा वर्तमान काळ काय सांगतो ना याला महत्त्व दिलं जातं क्रिकेटमध्ये. हा फटका चांगला, पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडूला टोकावलं जातंय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. What a field. आता फील्ड बघा, आता फील्ड बघा, पुन्हा एकदा रनआउटची संधी. लॉलीपॉप चेंडू जात होते अनिल शेंडेकडे, ते मात्र जज करता आले नव्हते. आणि इथे मात्र ज्या चेंडूला जज करता आलं नाही तोही चेंडू एक्सेप्ट केला सुशीलने. What a field, लाजवाब लाजवाब. हा फटका फसलाय, फटका फसलाय. त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय मिलिंदला. मिलिंदच्या माध्यमातून चुका नाही आहेत या ठिकाणी आपण पाहतोय. फलंदाज
150 रुपया देगा.
पाहतोय. अजूनही काहीसे चेंडू शिल्लक असतील. जुना जितेंद्र शेंडे आज मात्र दिसलाय या धारोळ संघाला. 4 चेंडू फेकी केले आहेत, फक्त 2 धावा खर्च केल्या जात आहेत. मी म्हणे त्या 2 धावा सुद्धा नसत्या जर अनिल शेंडे सारख्या क्षेत्ररक्षकाने झेल टिपले असते तर. हा फटका चांगला आहे, फटका चांगला आहे, क्लासिकल फटका पाहायला मिळाला. एकच धाव मिळेल यात तीळ मात्र शंका नाही आहे. कुठल्याही प्रकारची धाव मिळणार नाही आहे. धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय 14 धावा. तिसरा ओव्हर या ठिकाणी हाताळलं जातोय. 7 गडी गारद केले जात आहेत. हा चेंडू चांगला आहे, हा चेंडू इथे मात्र चांगला आहे. Outside the off stump over समाप्त होईल. 3 ओव्हर समाप्तीनंतर 18 चेंडू फेस करत असताना झुगेवाडी संघाच्या धावा या ठिकाणी लागल्या गेल्या 14 धावा. म्हणजे विचार केला ना तर 4.75च्या सरासरीने हा खेळ केला जातोय. या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर करंट रन रेट आपण पाहायला गेला तर या चषक आपण पाहतो. या चषकाचं बघितलं की 8वं पर्व आहे, श्रद्धांजली चषक 2024 हे पर्व. स्वर्गीय लक्ष्मण गावंडा, स्वर्गीय हिरामन गावंडा आणि स्वर्गीय अशोक ढुमना यांना ही श्रद्धांजली वाहत असताना 8वं पर्व आपण पाहतोय या BCC Chinchwali संघाच्या माध्यमातून. हा चेंडू आपण पाहतोय आउटसाइड the off stump गोलंदाजी केली जाते. चांगला चेंडू आहे या ठिकाणी आपण बघितलं गेलं तर विशालचा हा चेंडू वेट अँड वॉच क्रिकेट खेळायचा होता. हा चेंडू इथे मात्र चांगला आहे.
या ठिकाणी आपण बघा स्वयंसेवक आपण पाहतोय चंदर आणि रामा गावंडा यांना आपण पाहतोय वडापावची सोय करत असताना त्या ठिकाणी स्वयंसेवकासाठी या दोन मूर्तींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या माध्यमातून कोल्ड्रिंक सुद्धा मिळाल्यात रामा खंडवीच्या राम गावंडाच्या माध्यमातून. त्याचनंतर दीपक डुमना आणि किशोर गावंडा यांच्या माध्यमातून आणि आत्ता कुठेतरी वडापावची सोय करत असताना स्वयंसेवकांसाठी आपण पाहतोय. बघितले गेले तर लाजवाब स्पेल, लाजवाब गोलंदाजीचा परवाना या ठिकाणी चालू आहे. पुढील मॅच हा चेंडू या ठिकाणी चांगला आहे, त्या ठिकाणी मात्र बॅटची इनसाइड एज लागली गेले, एक धाव कंप्लीट केली जाते. थ्रो नॉन स्ट्राईक आणि फलंदाज होईल बाद या ठिकाणी. MANDIRA 11 DHAROL संघ आज कुठेतरी चांगला खेळ करत असताना आपण पाहतोय. येणारे 24 चेंडू आणि आपण बघितलं गेलं तर धारोळ संघाला MANDIRA 11 DHAROL संघ आपण पाहतोय 18 धावा बनवायच्या. टॉससाठी यायचंय कोंबळवाडी संघाचा कर्णधार आणि रसायनी मोहोपाडा संघाचा कर्णधार लगेच टॉस विनसाठी यायचंय. पंच दोन्ही पंचांनी यायचंय, थोडीशी पोटपूजा करून घ्या. पाहतोय आपण विचार केला 24 आणि 18 धावा बनवायच्या आहेत, त्या बनतील का डिपेंड केल्या जातील या ऐकूया. मायक्रोफोनवर कॉम्बॉक्समध्ये करूया बदल. आपण पाहिलं गेलं तर कर्जतचा बुलंद आवाज, खडकीचे सुपुत्र आमचे जवळ मित्र आम्हाला आज जॉईन झाले गेलेत. यायचे आपण ऐकूया या ठिकाणी जीवन चिडे साहेबांचा आवाज. या ठिकाणी मायक्रोफोनवर करूया बदल, कॉम्बॉक्समध्ये करूया बदल. याचा एक कोंबळवाडी संघाचा कर्णधार आलाय जीवन शिडा ऑन मायक्रोफोन.
Hello hello, thank you, thank you so much Manoj. Vakratunda Mahakaya सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्य सुसर्वदा. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून, तसेच आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांना देखील विनम्र अभिवादन करून मी BCC Chinchwali आयोजित श्रद्धांजली चषक 2024 पर्व आठवं या पर्वामध्ये मात्र समालोचन करण्याची सुरुवात करतोय. तर या ठिकाणी नाणेफेकीसाठी रसायन मोहपाडा संघाचा संघनायक आपण यायचं आहे टॉस बॉक्सवर. तर मी विनंती कर प्रकाश सोमा गावंडा यांच्या शुभ हस्ते केला जाईल नाणेफेकीचा कौल. तर चला शुभम नाईक, आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. वळूया सामन्याकडे. येणारे 24 चेंडूमध्ये तब्बल 18 धावा कुटायचे आहेत. MANDIRA 11 DHAROL संघाला आडव्या जाडू फिरवलाय. पहिल्या चेंडूवर गॅप आहे मोठा, नाही धावांना तोटा, रन्स मिळतील 4 4 4. हा येतोय कवी शेंडे यांच्या बॅटमधून चौकार डीजे. म्हणजे जोडीचा विचार केला तर खऱ्या अर्थानं स्ट्राईकवर पाहतो आपण. कॅमेरा आपण टॉस बॉक्समध्ये फोकस करा. या ठिकाणी बॅटच्या रिडिंग पट्ट्या, चेंडू जाईल सीमा रेखा पार, रन्स मिळतील 6 6 6. हा येतोय कवीच्या बॅटमधून षटकार डीजे. मॅनरी प्रवीण हा गोलंदाज हा या ठिकाणी पाहायला गेलं तर पुन्हा एक मोठा फटका, पुन्हा गॅप आहे मोठा, नाही धावांना तोटा, पुन्हा रन्स मिळतील 4 4 4. हा येतोय कवी शेंडेच्या बॅटमधून दुसरा चौकार डीजे. पाहायला गेलं तर लो स्कोरिंग मॅच आणि पाहायला गेलं तर 3 चेंडू फेकी केले गोलंदाज प्रवीण. पाहायला गेलं तर चौथा धावा देखील खर्च केला. रिवाज अटॅक या ठिकाणी दुधाल तलवार, चेंडू जाहील सीमा रेखा पार. पाहायला गेलं तर चौथ्या चेंडूवर मॅच होते फिनिश. विजयी संघ होतोय MANDIRA 11 DHAROL संघ. विजयी संघाचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराजित संघाचं देखील गोड गोड कौतुक.
अक्षरशः 2 विकेट मात्र या ठिकाणी बहाल केल्या. तोच खेळाडू मात्र या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो ठरला जातोय. तर मी विनंती करेन सुशील, आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे आणि आपला मॅन ऑफ the मॅचचा मिडल मात्र स्वीकारचा आहे. तर मिडल देण्यासाठी मी विनंती करेन या ठिकाणी उपस्थित मान्यवर आदरणीय एकनाथ डुमने यांच्या शुभ हस्ते देऊया मॅन ऑफ the मॅचचं मिडल. चला, या पुढील होणारा सामना असेल आपण रसायन मोहोपाडा बनाम कोंबळवाडी दोन्ही संघाच्या दरम्यान आपण नाणेफेकीचा कौल केला. आदरणीय प्रकाश गावंडा यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला गेला आणि नाणेफेकीचा कौल लागलाय कोंबळ.